आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी नियुक्ती झाल्याबद्दल जल्लोष. नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव शहर शिवसेनातर्फे भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजी यांची नियुक्ती झाल्याबद्दल जल्लोषक आनंदोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी नांदगाव येथील शिवसेना संपर्क कार्यालयासमोर मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे शहरप्रमुख सुनील जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास कांदे यांच्या वतीने श्री नरेंद्र मोदी साहेबांना अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये आनंदाचा दिवस होता. काल मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याबद्दल मोदी साहेबांचे शिवसेना नांदगाव तालुका तसेच माननीय आमदार सुहास अण्णा यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन आम्ही सर्व करीत आहोत. त्यांना भविष्यात खूप खूप शुभेच्छा. भाजप आणि शिवसेना महायुतीतर्फे त्यांना अखंड शुभेच्छा.
यावेळी युवासेना तालुका प्रमुख सागर हिरे, नंदू पाटील, राजाभाऊ देशमुख, सुधीर देशमुख, दीपक मोरे, मजूद शेख, शशिकांत सोनवणे, महेंद्र गायकवाड, मधुकर मोरे, मनोज शर्मा, श्याम हिरे, भारत पारख, गौरव बोरसे, गणेश हातेकर, पवन झगडे, चेतन मोरे, विजय कंदिलकर आदी उपस्थित होते. S 24 मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.